राम राम शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा नवीन पीक विम्याचा शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयाबद्दल जी काही सविस्तर माहिती आहे त्या माहितीचा व्हिडिओ आपण कालच आपल्या या चॅनलवर टाकलेला आहे, तो सुद्धा आपण सविस्तरपणे बघू शकता. आता मित्रांनो, शेतकऱ्यांना जशी या अगोदर नुकसान भरपाई मिळत होती तशी आता नुकसान भरपाई यापुढे मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की ज्या मागच्या वर्षी पीक विम्याच्या याच्यात घोटाळे झाले, बोगस पीक विमे भरण्यात आले, पीक विमा 1 रुपयात होता, भरणाऱ्याला काय जास्त पैसे लागत नव्हते, म्हणून घोटाळे मोठ्या प्रमाणात उघड झाले आणि या झालेल्या घोटाळ्याचं जे काही खापर आहे ते खऱ्या खुऱ्या शेतकऱ्याच्या आता मुळावर आलेले आहे. कारण यापुढं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पाहिजे तशी मिळणार नाही. कारण महत्त्वाचे जे 4 ट्रिगर होते ते या नवीन पीक विमा योजनेमध्ये वगळलेले आहेत. आता त्याच्यात कोणकोणते ट्रिगर होते तर त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण पेरणी केली, पेरणी केल्याच्या नंतर पाऊस नाही पडला, 21 दिवसाचा मोठा असा खंड पडला, त्यावेळेस सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता. आता तो यापुढे पेरणी केली आणि पाऊस नाही पडला, तुमचं उगवण नाही झाली, तुमचं बी बियाणं जरी वाया गेलं, खत वाया गेलं तरी नुकसान भरपाई मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो दुसरा ट्रिगर एक स्थानिक नैसर्गिक आपत्ती, म्हणजे वेगवेगळ्या काहीच भागामध्ये अतिवृष्टी झाली, भयानक पाऊस पडला, नदी नाले तुंबले, ढगफुटी झाली, यामध्ये जे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं त्या भागापुरतं त्या भागातली पाहणी केल्या जायची, शेतकऱ्यांना मदत व्हायची पीक विम्याच्या कंपनीच्या माध्यमातून, मात्र तीही मदत आता यापुढे मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो काढणी पश्चात एक नुकसान भरपाई होती. शेतकऱ्यांनी पीक आपलं शेतामध्ये काढून टाकलेलं आहे आणि त्यावेळेस जर अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, वारं वावधान झालं आणि यामध्ये जे शेतकऱ्यांच्या शेतात पडलेला माल आहे त्या मालाचं नुकसान झालं तरी सुद्धा शेतकऱ्यांना मदत मिळत होती, मात्र तीही यापुढे मिळणार नाही. मात्र मदत फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित जे काही 7 वर्षाची सरासरी काढली जाते त्यामध्ये जे 5 वर्षाचं जास्तीत जास्त उत्पन्न असेल ते त्या सरासरीमध्ये घेतलं जातं आणि जे यावर्षीचं उत्पन्न आहे त्यामध्ये जी तफावत असेल त्यानुसार ही नुकसान भरपाई मिळणार आहे आणि याचा जोखीम स्तर फक्त 70% पर्यंत आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या ज्या समजा पीक कापणी आधारावर प्रयोग जो घ्यायचा आहे त्या शेतकऱ्याला 10 क्विंटल सोयाबीन होत असेल आणि तिथं जर त्या शेतकऱ्याला 7 क्विंटल सोयाबीन झालं तर त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळणार नाही. समजा त्याला 6 क्विंटल झालं, 5 क्विंटल झालं तर ती 10-20% नुकसान झाली म्हणून फक्त मोजकी नुकसान भरपाई मिळणार आहे. असं हे शेतकऱ्यांचा भलं मोठं नुकसान होणार आहे आणि म्हणून या पीक विमाच्या घोळ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा एक प्रकारे गेमच झालेला आहे.
कारण जे शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं, आता हे नैसर्गिक शेती असती, नैसर्गिक म्हणल्यावर निसर्गावर अवलंबून आहे, त्यामध्ये काही ना काही शेतकऱ्यांचं नुकसान होत असतं चालू हंगामामध्ये. कधीतरी अतिवृष्टी येते, त्या अतिवृष्टीत नुकसान होतं किंवा पूर्ण शेताचं जरी नाही झालं काही भागाचं नुकसान होत असतं. मग त्यामध्ये जी नुकसान भरपाई येत होती तशी नुकसान भरपाई येणार नाही. फक्त शेवटी एकदाच पीक कापणी आधारावर जे काही नुकसान होईल तेवढीच नुकसान भरपाई यापुढे शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तो सविस्तर शासन निर्णय बघायचा असेल तर आपल्या या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक सुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवर सविस्तरपणे जाऊ शकता. तुम्हाला आता ही माहिती कशी वाटली आणि यावर्षीचा पीक विमा जो काही निर्णय बदल झालेला आहे याबद्दल तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया असं नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.